हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? मी पण आहे मजेत.
सगळ्यांनी आणले होते मी सोडून. मला काय माहिती शाळेत खेळणार ते.
तू कम नेला मग आपल्या घरातला कलर?
मला काय माहिती खेळणार आहेत. अशी घाण म्हणजे सगळ्यात घाण हा खेळता कोण ओजस आणि कृष्णाचे केस बघितले पाहिजे होते. आई ग, माझ्या डोळ्यात पण रंग गेला. ए ते हे
कसं काय ते टाकायचं मटेरियल फक्त
ते कुठून खाणार आहे तू?
त्याच्यात आहे ना, हे ठेवायचं. तू घेऊ का असं? कुठं द्यायचं नाही ते.
केला आणि मग माझं तोंड असं झालं.
हा, मला म्हणते होऊ दे, खराब झालं तर झालं, त्याला काय होतं.
आपण दुसरं हे करा.
सावकाश.
जास्त हलणार नाही, त्यामुळे असं इथं बांधलंय आहे का नाही?
हम्म.
इकडं सडगट मारून टाक.
बरं झालं, माझ्या डोक्यात नव्हती आयडिया ही. राहील त्याला काही नाही होणार आता.
नाही नाही, हे असं झाकतो ना,
वाऱ्याने नाही पडणार फक्त.
इच्छा असली तरी नाही पडणार त्याच्या. असं विचित्र म्हणून जरा झाकून ठेवतो ना त्याला. आलं का लक्षात?
हम्म.
ओके ना?
हम्म. मस्त. पाण्याला काही लटकवायचं का?
पाण्याला काय?
काय वर्णू मी लेकीच्या गुणाला, लेकीवाणी माया नाही रे कुणाला. खरं खोट विचारा मनाला, खरं खोट विचारा मनाला. विचारते. चला नवरदेव नवरी त्या रथावर बसा. त्या मुलीचा जर एखाद्या दिवशी फोन आला, तुमचा आवाज थोडा जरी कमी जास्त झाला, मामा मुलगी लगेच विचारते, तुम्हाला बरं वाटत नाही का? तुमची तब्येत व्यवस्थित नाही का? पन्नास कोस असणारी मुलगी फक्त आवाजावर विचारते. मग विचार करा. तर आता समजून घ्या, लेख शिकवा, लेख शिकवा, लेख वाचवा. चला.
राजे शिवछत्रपती. हे धरा. हा ओ मामा, मामा, ओ मामा, हे पहा, छत्रपती शिवाजी महाराजांची पूजा करताना नवरदेव नवरी यांच्या हातानं या ठिकाणी वडनेर हवेलीवरून आलेले झुंजार पत्रकार, त्यांच्या लेखणीला तलवारीची धार, दैनिक पुढारीचे झुंजार पत्रकार आदरणीय भालेकर साहेब, आपलंही या ठिकाणी हार्दिक स्वागत. तथा सर्वच वऱ्हाडी मंडळींचं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. सर्वांचा सत्कार करणं ही माझी जबाबदारी होती. माती ज्यांचं नाव घेता फुगते अभिमानानं छाती, वळले जातात मनगट आणि आवळल्या जातात मुठी, त्यांनाच म्हणतात राजे शिवछत्रपती, राजे शिवछत्रपती. शिवछत्रपतींच्या या स्वराज्यामध्ये, मर्द मावळ्यांच्या या मराठमोळ्या वातावरणामध्ये.
ताराबलं चंद्रबलं तदेव विद्याबलं दैव बलं तदेव लक्ष्मीपदे ते मनसा स्मरामि. वधूवर चिरंजीव सावधान. आपली कुलस्वामीचे चिंतन सावधान. उपाधी सावचित्त सावधान. वराडी सावचित्त सावधान. वाजंत्री सावचित्त सावधान.
आकाशाशी जडले नाते धरणी मातेचे, स्वयंवर झाले सीतेचे, स्वयंवर झाले सीतेचे. सर्वांना विनंती आहे, जेवण केल्याशिवाय कोणी जायचं नाही. पाठीमागच्या बाजूला भोजन कक्षामध्ये जेवणाची पंगत चालू आहे.
पूजा ही माझी केक क्लासची स्टुडंट आहे आणि ती खूप ऑलराऊंडर ॲक्टिव्ह आहे. पार्लरचा कोर्स पण तिचा झालेला आहे आणि ती प्रत्येक गोष्टीला अगदी माझ्या कुठल्याही का म्हणजे पार्लरचं काम असो किंवा केकचं, कधीही माझ्या हाकेला ओ देत कायम माझ्यासोबत यायची. तर आज तिचा आहे विवाह आणि या विवाहाप्रसंगी त्यांना आशीर्वाद देण्यासाठी आम्ही सगळे गेलेलो होतो आणि आम्ही गेल्यामुळे ती पण खूप खुश झालेली होती. तर तिला तिच्या भावी आयुष्यासाठी खूप खूप अशा शुभेच्छा.
Hello, good evening. Hello कर.
हॅलो.
आता मॉर्निंग स्कूल लागलंय आणि सकाळी शाळा होती, सकाळी गेले होते आवरून लवकर. तिथून यायला खूप उशीर होतो, एक वाजतो जवळपास, बाराला स्कूल सुटतं, घरी येऊपर्यंत एक वाजतो. भर ऊन असतं, इतकं डोकं दुखतंय माझं आज. आल्या आल्या गोळी घेतली होती पण थोडासुद्धा फरक नाही पडला. झोप काढली तरी फरक नाही पडला, डोकं खूप दुखतंय माझं. आत्ताच आई आली होती, आईने शंकरपाळे करून आणले. मागच्या वेळेस मला करायचे होते आणि राहिले माझ्याकडून करण्याचे, तर तिच्या डोक्यात तेच राहिलं. तिने आज शंकरपाळे घेऊन आली आहे. हे पा. आणि भांडे लावायचे पडलेत माझे, दोन जाळ्या भांडे. काल कामवाली नव्हती आलेली, त्याच्यामुळं खूप जास्त लोड होता आज भांड्याचा. आणि कालच आईने मला सांग कॉल करून सांगितलं की तुला बर्ड फीडर देऊ का. आणि खरोखर सरांचा आणि माझा विषय झालेला होता की आम्हाला एक बर्ड फीडर घ्यायचं होतं, कारण आता उन्हाळा सुरू आहे आणि पक्ष्यांना खाण्यापिण्याचे खूप हाल होत आहेत. तर म्हटलं सरांना म्हटलं आपण बाहेर कशामध्ये तरी धान्य ठेवूयात आणि पाणी पण ठेवूयात म्हटलं दिवसभर पक्ष्यांना म्हटलं. आमच्या दोघांचा असा विषय झालेला. आणि आईचा तेवढ्यात कॉल आला दुसऱ्या दिवशी की तिने माझ्यासाठी घेऊन ठेवलेलं होतं. मला म्हणे आहे तुझ्याकडे जागा अडकवायला तर ठेव तुझ्याकडे, मग आणू का? तर मी म्हटलं नक्की आण म्हटलं. तर ती काल बर्ड फीडर घेऊन आलेली होती. दाखवते मी तुम्हाला. मी असं सरांना सरांनीच लटकवलंय ते, बाहेरच्या गॅलरीत लटकवलंय आम्ही. हे पहा इथे अजून पक्ष्यांना माहीत होऊपर्यंत मला वाटतं ते हलतंय, कदाचित पक्षी आलेले असावेत तिथे. आणि पाणी पण ठेवलं मी प्यायला, हे याच्या ट्रेमध्ये ठेवलं. सर म्हटलं असं उथळ याच्यामध्ये पाणी पाहिजे त्यांना, जेणेकरून पिता येईल. तर खूप छान सूर्यास्त होतोय बघा, इतका छान सूर्यास्त होऊ राहिलाय. आणि आज होता एंगेजमेंट केक ऑर्डर होती आज, तर तयार करून ठेवलेला आहे मी. हे पहा. आणि आता संध्याकाळी घ्यायला येतील. खूप सुंदर फिनिशिंग आली केकची, एंगेजमेंट केक. माऊचा झालाय आता हा, काय म्हणायचं याला, प्रोजेक्ट ऍक्टिव्हिटी. चल दाखव कशी केली, दाखव डॉग ऍक्टिव्हिटी. पहा माऊची कशी आहे. हां, खूप सुंदर केली तिने, खूप वेळची करतीये. हम्म
हे डॉग आहे ना, हे लंच टाइम सगळ्यांना कळू ना. हा, हे असं केलं ना, इथं पाऊच बनवायचं, फक्त एक राहिलाय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि आणि हे
हे पाऊच केलेत का तू? अरे बापरे. हां, काय ते बोन दाखव ना आम्हाला.
आणि असं ठेवायचं. हा, खातो ना.
थांब. अरे बापरे. हां हां हां
आणि असं घालायचं. पाणी आहे तर असं घा, अरे तर असं घालायचं. आणि इथं काय हे बीन्स असते ना खायचे डॉगचे, हा तसं तिथं करायचं आणि लावून, आणि मग झाला आपला डॉग.
हां हां हां. अरे वा, very good, very nice.
Joshi sir तर लय खुश होते ना माझ्यावर, लय खुश असते माझ.
हो ना, त्यांना दाखव ना मग उद्या स्कूलमध्ये गेल्यावर. हं?
आज अपसेंट आहे.
हो का? बर. आमच्या माऊची ऍक्टिव्हिटी बघा. आता नवीन ऍक्टिव्हिटी केली आहे माऊनी. अभ्यास झालेला आहे आता बाळाचा.
काही काही होय,
स्कूलमधून आल्या आल्या अभ्यास केलाय माझ्या पिल्लाने.
काही काही करायचं, काही काही नाही करायचं, काही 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 राहिलाय, काही काही.
हम्म. हम्म.
हे आहे आमचा कुत्तू.
हे आहे माऊचा कुत्तो.
<laughs> एकदम नवीन ऍक्टिव्हिटी आली आहे. तुम्हाला सांगू,
हम्म.
डॉग असतो ना मोबाईलातले व्हिडिओ असे असे मोबाईल मधले ते व्हिडिओ आहे ना, त्यांनी फक्त असं असं केलंय.
मोबाईल मधले मधले हम्म. हम्म. हम्म.
मला आयडिया आली, मला वाटलं की हे कागदाचं पॉकेट करावं असा, काही काही छोटा काही काही मोठा, आपण कसं खातो हा असं काही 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 खाऊ घालतो ना असे, हा हा तसं आपण त्याला खाऊ घालायचं आणि त्या पॉकेटमध्ये टाकायचं, असं असं नाही लगेच,
हम्म. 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 Okay okay okay.
मग किती छान होतं.